अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजची माहिती खूप उपयोगी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण आज आपण बोलणार आहोत गणपती बाप्पाच्या अशा उत्सवाबद्दल ज्या दिवशी मनापासून केलेली साधी प्रार्थना ही आयुष्याची दिशा बदलवू शकते. तो दिवस म्हणजे माघी गणेश उत्सव. माघी गणेश उत्सव हा गणपती बाप्पाचा खरा जन्मदिवस मानला जातो आणि गणपती बाप्पा हे आपले सर्वांचे लाडके देव आहे, सर्वांचे लाडके दैवत आहे. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहे. शिक्षणातील अडथळे, नोकरी व्यवसायातील अडथळे, त्या सर्वांसाठी आपण गणपती बाप्पाचे स्मरण करत असतो. गणपती बाप्पा हे पूजनीय आहे. सर्वप्रथम कोणत्याही पूजेमध्ये सर्वात आधी आपण गणपतीची पूजा करत असतो. म्हणून आज जर तुमच्या आयुष्यात काम अडत असतील, मन शांत राहत नसेल, घरात असूनही समाधान वाटत नसेल, आपल्या लग्नाचा प्रश्न असेल, लग्नामधील होणारी लग्न विवाहामधील येणाऱ्या अडचणी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लग्न विवाहामधील होणाऱ्या अडचणी, लग्न विवाह जमण्यामध्ये येणाऱ्या अडचणी, या सर्वांसाठी गणपती बाप्पाची सर्वप्रथम सेवा करा. साधी प्रार्थना ही आयुष्याची दिशा बदलू शकते. तो दिवस आहे माघी गणेश उत्सव. माघी गणेश उत्सव हा गणपती बाप्पाचा खरा जन्मदिवस मानला जातो. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचा अवतार झाला असं शास्त्र सांगतात. म्हणून हा दिवस केवळ सण म्हणून नाही, सण नसून मन शुद्ध करण्याचा आणि अडथळे दूर करण्याचा, आयुष्याला स्थैर्य देण्याचा दिवस मानला जातो. भाद्रपदात आपण गणपती बाप्पाची मोठ्या थाटात घरी आणतो, सजावट असते, उत्साह असतो, मिरवणूक असते. पण माघी गणेश उत्सव हा शांततेचा उत्सव आहे. या दिवशी बाप्पा आवाज नाही, भावना पाहतात. आपण केलेली साधी सेवा पाहतात. उत्सवाच्या दिवशी मनापासून गणपती बाप्पाची पूजा केली तर, पूर्वीच्या काळात लोक असं म्हणायचे की माघी गणेश उत्सवाच्या दिवशी मनापासून गणपती बाप्पाची पूजा केली तर आयुष्यातले विघ्न हळूहळू दूर होतात, काम अडत नाही, निर्णय चुकत नाही, आपलं मन शांत राहतं. या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाचा शुभ काळ आहे साडे अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत. या कालावधीमध्ये, या वेळेमध्ये आपण पूजा केली गणपती बाप्पाची तर खूपच उत्तम. या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल, सर्वांच्या घरी पितळी गणपती बाप्पाची मूर्ती असतातच. असे एकही घर नाही की त्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती नसतील. नसतील तर आणून घ्या, पण गणपती बाप्पाची अवश्य आपल्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती असावीच. गणपती बाप्पाला आपल्याला दुधाने, पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल तर दूध आणि पाणी याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करून अभिषेक घालायचा आहे किंवा गणपती स्तोत्र याचा पाठ करायचा आहे किंवा गणपती अथर्वशीर्ष याचा पाठ करायचा आहे. या दिवशी लाल गणपती बाप्पाला छान अष्टगंध लावून लाल फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदी लाल फूल गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे आणि या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुर्वा. दुर्वा हा फार महत्त्वाचा असतात. दुर्वा म्हणजे नम्रता. जसं दुर्वा तुडवली तरी पुन्हा उगवते, तसंच आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी पुन्हा उभं राहण्याची ताकद गणपती बाप्पा देतात. एकवीस दुर्वा अर्पण करताना मोठं मंत्र नाही, फक्त ओम गण गणपते नमः असं आपल्याला प्रत्येक दुर्वेसोबत मनातली एक काळजी बाप्पाकडे सोपवायची आहे. गणपती बाप्पाची आपल्याला एकवीस याची एक दुर्वा जुडी घ्यायची आहे किंवा एकवीस याची आपल्याला एकवीस याची मिळून आपल्याला एक दुर्वा जुडी बनवायची आहे आणि तशा आपल्याला एकवीस जुड्या बनवून एकवीसव्याचा हार गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. या दिवशी दुर्वाला खूप महत्त्व, या दिवशी गणपती बाप्पाला दुर्वाचं खूप महत्त्व आहे. म्हणून गणपती बाप्पाला शक्य असल्यास एकवीस जुड्यांचा हार नक्कीच अर्पण करावा. तसंच या माघी गणेश उत्सवात उपवासही फार महत्त्वाचा आहे. हा उपवास शरीरासाठी नसतो तर आपल्या मनासाठी असतो. गणपती बाप्पा माझ्या इच्छावर ताबा ठेवतो आणि गणपती गणपती बाप्पांना पहिलं स्थान देतो, ही भावना महत्त्वाची आहे. दिवसभर उपवास शक्य नसेल तर फळाहार केला तरी चालतो आणि संध्याकाळी पूजा करून चंद्रदर्शन केल्यावर अन्न घ्यावं, म्हणजेच आपला तेव्हाच उपवास सोडावा. चंद्र म्हणजे मन आणि मन शुद्ध केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. म्हणून माघी गणेश उत्सवाच्या दिवशी गणपती बाप्पांना पूजा करून नंतर चंद्रदर्शन घ्यावं. चंद्रदर्शन साधारण सात वाजेला चंद्रदर्शन आपण घेऊ शकतो. चंद्रदर्शनाचा वेळ आहे. तर त्या त्याचं फळ लवकर मिळण्यासाठी गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष म्हटलं तर त्याचं फळ लवकर मिळतात असं शास्त्र सांगतात. गणपती अथर्वशीर्ष हे स्तोत्र नाही तर गणपती बाप्पाची ओळख आहे. या स्तोत्रात गणपती बाप्पांना बुद्धी, विवेक, सृष्टीची सुरुवात आणि संकटातून बाहेर काढणारी शक्ती मानलं आहे. अथर्वशीर्ष म्हटल्याने मन शांत होतं, विचार स्वच्छ होतात, नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणूनच पूर्वी घराघरात हे स्तोत्र म्हटलं जायचं. अथर्वशीर्ष अथर्वशीर्ष पाठ नसेल तरी चालतं, वाचलं, ऐकलं किंवा मनात म्हटलं तरी बाप्पा ऐकतात. पण आपण अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष पाठ केला, गणपती बाप्पा समोर बसून हात जोडून जर गणपती बाप्पा समोर म्हणून असं ऐकले किंवा आपण स्वतः पठण केले तर खूप चांगले, कारण देव शब्द पाहतात, भावना पाहतो. संपूर्ण अथर्वशीर्ष जमलं नाही तर ओम गणगणपते नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा हे नाव श्रद्धेने म्हटलं तरी खूप आहे. या दिवशी मोदक, लाडू, नारळ, गूळ जे आहे ते अर्पण करा. या दिवशी तिलकुंत चतुर्दशी सुद्धा असतात, ती पण गणपती बाप्पाचीच चतुर्थी आहे. तर आपल्याला या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तीळ आणि गूळ याचे लाडू किंवा मोदक बनवून आपल्याला गणपती बाप्पाला एकवीस मोदक अर्पण करायचे आहे. या दिवशी आपल्याला शक्य असेल तर थोडंसं दान करा, कारण गणपती बाप्पा शुद्ध मनाला लवकर प्रसन्न होतात. माघी गणेशोत्सवाचा खरा अर्थ एवढाच आहे की आपण थोडा वेळ स्वतःसाठी काढावा, मन शांत करावा आणि गणपती बाप्पाकडे आपली सगळी काळजी सोपवावी. लग्नातील अडथळे असो, नोकरी असो, व्यवसाय असो, आरोग्य असो, आरोग्याची काळजी सर्वांनाच घ्यायची आहे. जो मनापासून माघी गणेशोत्सव करतो, जो श्रद्धेने अथर्वशीर्ष म्हणतो, गणपती बाप्पाचे स्तोत्राचे पठण करतो, त्याच्या आयुष्यात गणपती बाप्पा नक्कीच अडथळे दूर करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. तुम्हाला जशी सेवा जमते, कोणाला वेळ नसतो जास्ती, त्याच्यामुळे एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करा किंवा गणपती स्तोत्र जमत असेल तर त्याचे पठण करा. अथर्वशीर्ष जमत असेल त्याचे पठण करा. अकरा वेळा अथर्वशीर्ष जरी पठण केले तरी खूप चांगले. त्याच्यानंतर गणपती स्तोत्र एक वेळा पठण करा किंवा गणपती स्तोत्र एकवीस वेळा म्हटले तर गणपती अथर्वशीर्ष गणपती अथर्वशीर्ष याचा एक वेळा पठ करा. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप शक्य असल्यास एकशे आठ वेळा करा आणि हा दिवस खूप सोन्याहून पिवळे होणार आहे. आपण सर्व याचे पठण केले तर खूप महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून या दिवशी शक्य असेल तेवढी सेवा करा. माघी गणेश उत्सवाच्या दिवशी चंद्रदर्शन हे संध्याकाळीच करायचं असतात. दिवसभर दिवसभर गणपती बाप्पाची पूजा, उपवास, दुर्वा अर्पण करणं हे सगळं केल्यानंतर सूर्य मावळायला लागतात की चंद्रदर्शन करावं असं शास्त्र सांगतात. साधारणपणे संध्याकाळी सहा वाजल्यानंतरच चंद्र दिसायला लागतो. त्यावेळेस स्वच्छ मनाने म्हणजे सातच्या काळा सातच्या वेळेमध्ये आपण चंद्रदर्शन करू शकतो. मनाने आधी गणपती बाप्पाला नमस्कार करायचा, मग चंद्राकडे पाहायचं. गणपती बाप्पांची छान आरती केल्यानंतर चंद्रदर्शन करून सर्वात आधी एक लोटा जल, हळद, कुंकू, फूल असे वाहून चंद्र चंद्राची आपल्याला चंद्रदर्शन घेऊन त्यांना प्रार्थना करायची आहे आणि मनात एवढंच म्हणायचं, बाप्पा माझ्या मनातले सगळे दोष, अडचणी आणि काळजी दूर कर. चंद्रदर्शन झाल्यानंतर उपवास सोडायचा असतो, म्हणजे अन्न घ्यायचं असतं, कारण चंद्र म्हणजे मन आणि मन शुद्ध झाल्यावरच अन्न ग्रहण करावं अशी भावना यामागे आहे. जर ढगामुळे चंद्र दिसला नाही तर काळजी करू नका. मनातच चंद्राचं स्मरण करून गणपती बाप्पांना नमस्कार करा.
आणि उपवास सोडा, तेही पूर्ण मान्य असतं. महत्त्व चंद्र दिसणं नाही तर श्रद्धा आहे. म्हणून माघी गणेश उत्सवाच्या दिवशी संध्याकाळी चंद्रदर्शन करून शांत मनाने अन्न घ्यावं. घरी आपण एका पाटावरती चंद्राची आकृती काढून रांगोळीने चंद्राची आकृती काढू शकतो. त्याचे दर्शन घेतले आणि गणपती बाप्पाला प्रार्थना केली तरी खूप चांगला आपल्याला त्याचा अनुभव येणार आहे. ही गणपती ही गणपती बाप्पाची माहिती आवडली असल्यास तर एक लाईक करा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.